नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, दहा जूनला खरं तर वटपौर्णिमा आहे आणि याच दिवशी खरं तर पौर्णिमा म्हणजेच महिलांनी खास करून या दिवशी काही सेवा, काय उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्याही घरात भगवान विष्णू माता लक्ष्मीचा घरात वास राहावा आणि घराची भरभराट होण्यासाठी खरं तर पौर्णिमेच्या दिवशी खास म्हणजे महिलांनी घरात काही सेवा उपाय करायचे आहेत, तर त्याचबद्दल आता आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, सकाळी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सुचुरभूत झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे की बघा, पितृस्तुती स्तोत्र पठण केल्यानंतर ना तुम्हाला म्हणजे नाही का पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला तुमची फरशी किंवा लादी ते देखील तुम्हाला हळद, खडमीठ, गोमूत्र हे टाकून खरं तर लादी म्हणजेच फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे आणि त्यानंतर ना बघा तुम्हाला हे सर्व झाल्यानंतर ना देवपूजा करायची आहे आणि आपल्या उंबरठ्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच उंबरठ्याला हळदीचं लेपन म्हणजेच त्याच्यात हळद, गोमूत्र किंवा गंगाजल देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता किंवा चंदन पावडर देखील टाकू शकता. तर ह्याने आपल्याला आपला उंबरठा खरं तर सारवून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. त्याच्यानंतरनं जे काही तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्यावरती देखील जरी लक्ष्मीची पावलं असतील तर त्याची पूजा करून घ्यायची आहे. तिथं फुले अर्पण करायची आहेत किंवा फुले म्हणजे नाही का लक्ष्मीची पावले जरी नसतील तरी तिथं तुम्हाला काय करायचं आहे, रांगोळीनं खरं तर लक्ष्मीची पावले किंवा गोपद्म त्यावरती काढायची आहेत आणि धूपदीप दाखवून उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की म्हणजे तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. तुळशीला म्हणजे नाही का कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे, म्हणजे कच्चं दूध मिश्रित पाणी असं आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला येथे ती अन्नपूर्णा मातेची सेवा. तर आपलं किचन देखील या दिवशी पूर्णपणे किचन ओटा स्वच्छ करायचा, गॅस शेगडी स्वच्छ करायची आहे आणि तिथं देखील आपल्याला अन्नपूर्णा मातेचा वास असणाऱ्या किचनमध्ये गॅस ओट्याची सुद्धा आपल्याला या दिवशी खरं तर पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की की जी काही घरात धनधान्य येत आहे तर ते म्हणजे नाही का त्याच्यात वाढ होऊ देत, तर ते अखंड तसंच म्हणजे नाही का त्याच्यात वाढ होऊन घराची भरभराट होऊ दे आणि मेन म्हणजे तर घरात कशाचीच कमी पडू नये यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची प्रार्थना करायची आहे. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर ना आपल्याला बघा वटपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे वडाच्या झाडाची देखील या दिवशी खरं तर पूजा करायची आहे. आणि मेन म्हणजे याच दिवशी खरं तर वटसावित्रीची पूजा म्हणजेच सावित्रीने आपल्या पतीचे प्राण ही या वटवृक्षाच्याच खाली परत मिळवले होते. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ती येते सेवा उपाय. तर बघा, पौर्णिमा असल्या असल्या कारणामुळे आपल्याला या दिवशी खरं तर प्रदोष काळात सत्यनारायण देखील करायचं आहे. ज्या घरात जी महिला सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला करते ना, तर त्या घरात कशाचीच कमी पडत नाही, म्हणजे अखंड लक्ष्मीचा घरात वास राहतो. आणि बघा, म्हणजे ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही. तर प्रदोष काळात आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. आणि मेन म्हणजे बघा, जिथं अखंड म्हणजे प्रत्येक महिन्याला सत्यनारायण केला जातो ना, तर बघा माता लक्ष्मीचा घरात वास राहतो, घरात भरभराटी होते, सुख शांती लाभते. तर यासाठी खरं तर आणि मेन म्हणजे पैशाची कश कधीच कमतरता भासत नाही. पैसा हा अखंड घरात टिकतो, चिरकाल म्हणजे स्थिर होतो आणि घराची भरभराट व्हायला लागते. तर नक्की म्हणजे नक्की ज्यांना अजूनसुद्धा माहिती नाही आहे ना की सत्यनारायण कसा करायचा, तर आपल्या चॅनेलवरती सत्यनारायण कसा करायचा याचा व्हिडिओ डिटेलवार माहिती दिलेली आहे, तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा, सत्यनारायण ही ज्यांना अजूनसुद्धा माहिती नाही आहे कसा करतात किंवा म्हणजे त्याची सत्यनारायण केल्यामुळं आपल्या घरात किती बदल होतात, तर नक्की ज्यांनी अजूनसुद्धा सत्यनारायण ज्यांनी केलेलं नाही आहे तर त्यांनी वटपौर्णिमेपासून ह्या पौर्णिमेपासून नक्कीच सुरुवात करा. बघा, तुमच्याही घरात सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. तर हे सर्व झाल्यानंतर ना तुम्हाला म्हणजे नाही का जे श्रीयंत्र आहे किंवा कुळदेवीचा टाक किंवा फोटो यावरती सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला या दिवशी खरं तर म्हणजे नाही का माता लक्ष्मी आणि आपल्या कुळदेवीची सेवा करण्याचा खरंच खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्याच्यामुळे या दिवशी खरं तर ह्या सेवा चुकवू नका. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी या दिवशी करायचाच आहे. तर ही सेवा म्हणजे कुळदेवीची सेवा बघा, जे वर्किंग महिला आहेत किंवा ज्यांना खरंच टाईम भेटत नाही आहे, छोटी मुलं असतील त्यां त्यांच्या घरात खरंच कुळदेवीची सेवा, माता लक्ष्मीची सेवा जर होत नसेल तर पौर्णिमेचा दिवस तरी कुळदेवीची माता लक्ष्मीची सेवा करण्याचा खूप मोठा दिवस आहे. त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की या दिवशी तरी म्हणजे नाही का तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ करावा घरात. आणि ज्यांना खरंच शक्य नाही आहे म्हणजे टाईमच कसला नसेल तर अकरा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता. जेव्हा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र अकरा वेळा पठण करता तर तेव्हा एक दुर्गा सप्तशतीचा पाठ कर केलेल्याचं पुण्य आपल्याला भेटत असतं. तर एक सांगणं आहे की ज्यांना खरंच शक्य आहे ना तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठच करावा. आणि बघा ह्याचबरोबर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र हे देखील पठण करायचं आहे. त्याच्यानंतर ना बघा स्त्री सूक्त हे देखील आपल्याला पठण करायचं आहे. व्यंकट स्तोत्र हे देखील तुम्ही तीन वेळा पठण करू शकता. व्यंकट स्तोत्र हे तुम्ही संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये देखील म्हणू शकता. त्यानंतर ना आपल्याला कुंकुम अर्चन देखील ह्यावरती म्हणजेच करायचं आहे. त्याच्यानंतर ना बघा महालक्ष्मी अष्टकम हे देखील जेवढी जास्त सेवा होईल ना या दिवशी तेवढी जास्त सेवा सिद्ध कुंजिका स्तोत्राची देखील या दिवशी करणं तेवढंच म्हणजे महालक्ष्मी अष्टकम सिद्ध कुंजिका स्तोत्र हे देखील आपल्याला जास्तीत जास्त सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि बघा ज्यांच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल ना, म्हणजे प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर तुम्हाला काय करायचं आहे या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवरती देखील अभिषेक करायचा आहे, त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी खरं तर पौर्णिमा असल्यामुळे कुळदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तुम्ही खिरीचा नैवेद्य देखील दाखवू शकता किंवा कोणताही म्हणजे नाही का एखादा गोड पदार्थ बनवून सुद्धा तुम्ही कुळदेवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी ही सेवा तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी खरं तर करायचीच आहे. आणि बघा एक सांगणं आहे की ज्यांनी अजून ज्यांच्या घरात अजून देखील कुळदेवीची सेवा केली जात नाही ना, तर बघा तुमच्या घरात खूप सारे अडचणी असतील मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा मुलांच्या लग्नाच्या बाबतीत, नोकरीच्या बाबतीत किंवा मुलं संतती होण्याच्या बाबतीत खूप साऱ्या अडचणी किंवा तुमच्या पतीच्या जॉबमध्ये काही अडचणी येत असतील, तर ह्या सर्व म्हणजे नाही का कुळदेवीच्या आपल्या घरावरती आशीर्वाद नसल्यामुळे सुद्धा ह्या सर्व अडचणी येत असतात किंवा पैसा घरात न टिकणं तरीसुद्धा ह्या अडचणी घरात येत असतात. तर नक्की म्हणजे नक्की ह्या सर्व सेवा करा. बघा जरी अख्खा महिना जरी तुम्हाला सेवा करणं शक्य नाही आहे तरीसुद्धा पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि याच दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करण्याला देखील खरंच खूप महत्त्व आहे. आणि खरंच म्हणजे नाही का ज्या घरात धनलक्ष्मी कुंचनची सेवा होते ना तर त्या घरात माता लक्ष्मीचा वास अखंड राहतो म्हणजे राहतोच. त्याच्यामुळे हा देखील म्हणजे नाही का ज्यांना खरंच माहिती नाही आहे धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करायची तर तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहे, तर तिथं देखील जाऊन तुम्ही हा धनलक्ष्मी कुंचनची सेवा बघू शकता. आणि खरंच म्हणजे नाही का खूप सारे अनुभव आहेत ह्या सेवेचे, म्हणून सती सांगते. आणि मी देखील म्हणजे नाही का सेवा करत आहे, मला देखील ह्या गोष्टीचा खरंच खूप अनुभव येत चाललेला आहे, तेच तुम्हाला सांगायचं आहे. तर नक्की म्हणजे नक्कीच सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्याही आयुष्यात खरंच सकारात्मक तेवढे बदल घडून येतील म्हणजे येतीलच. तर आत्तापुरतं एवढंच झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.